नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाणी असलेल्या ठिकाणी जागा पाहताय तर आजची आमची जागा ही तुमच्यासाठी आहे. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही मुंबई गोवा हायवेपासून 1 किलोमीटर अंतरावर कॅनल टच 1 एकर 11 गुंठा म्हणजेच 51 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट घेऊन आलो आहोत. या जागेचे ठिकाण तालुका माणगाव, जिल्हा रायगड हे आहे आणि माणगाव शहरापासून ही जागा फक्त 5 किलोमीटर अंतरावर आहे. कॅनॉलच्या अधिकृत रस्त्याला लागून ही जागा आहे. या जागेला रस्त्याचा 150 मीटरचा फ्रंटेज आहे आणि पूर्ण जागेला तार फेन्सिंग केली आहे. संपूर्ण लाल मातीची ही जागा आहे. आयताकृती या शेपमध्ये ही जागा आहे. लाईटचे पोल जागेच्या जवळच आहेत. साधारण एक पोल टाकून या ठिकाणी लाईट उपलब्ध होईल. पाण्यासाठी कॅनॉल आहे. खूप सुंदर लोकेशनवर ही जागा आहे. हायवे, मार्केट या जागेपासून जवळ आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी रिसॉर्ट, टुमदार कोकणी घर किंवा फार्म हाऊस करून राहू शकता. तसेच तुम्ही या ठिकाणी फार्मिंग करू शकता आणि मुबलक पाणी असल्यामुळे ऑर्गॅनिक शेती देखील करू शकता. या जागेत 2 वर्षाची आंबा, चिकू, फणस, पेरू यांची 15 झाडे आहेत. तसेच 450 स्क्वेअर फुटाचे पोल्ट्री शेड आहे आणि एक स्टोरेज रूम आहे. संपूर्ण सपाट लाल मातीची झाडे लावण्यासाठी, शेती करण्यासाठी उत्कृष्ट अशी ही जागा आहे. मित्रांनो, वर्ग 1 प्रकारची जागा, एक जमीन मालक, क्लिअर टायटल ही प्रॉपर्टी आहे. या जागेपासून जवळील मार्केट माणगाव 5 किलोमीटर तर लोणेरे 5.5 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच पनवेलहून ही जागा 103 किलोमीटर, मुंबईहून 135 तर पुणेहून 105 किलोमीटर अंतरावर आहे. आणि मुंबई गोवा हायवे 1 किलोमीटर तसेच माणगाव रेल्वे स्टेशन 6.5 किलोमीटर अंतरावर आहे. जागेच्या समोरच फार्म हाऊस आहेत. तसेच वाडी वस्ती या जागेपासून 700 मीटरच्या अंतरावर आहे. मित्रांनो, ही कॅनॉल टच 1 एकर 11 गुंठ्याची जागा आहे. या जागेला तारेचे फेन्सिंग केले आहे आणि या जागेत एक पोल्ट्री शेड आहे. अशा या जागेची जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती आहे 40 लाख, थोडंफार नक्कीच निगोशिएबल. मित्रांनो, तुम्हाला ही जागा आवडली असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि लवकरात लवकर व्हिजिट करा आणि ही कॅनॉल टच जागा बुक करा. तसेच मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.